नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हा राईस आणि बघा किती छान दिसतोय तो. यामध्ये भाज्या पण मी घातलेल्या आहेत आणि झटपट असा होतो. दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला काय करायचा हा प्रश्न पडतो ना, तर झटपट हा राईस आपण बनवू शकतो. यामध्ये मी ना एक वाटण तयार करून घातलेलं आहे, त्याच्यामुळे या भाताला खूप छान अशी टेस्ट आली होती. तर ते काय कोणतं वाटण घेतलं ना ते तुम्हाला दाखवते मी आता. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे छोटं, त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर लसूण घातलेली आहे 6 ते 7 पाकळ्या आणि आलं घातलेलं आहे. त्यानंतर हा पुदिना आणि कोथिंबीर आता धुवून घेते मी, ते पण यामध्ये घातलेलं आहे. आलं आणि लसूण आहे ना ते थोडं जास्त घालायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहे. तर इथे बघा आता ही पेस्ट करून मी घेतलेली आहे. किती छान अगदी कलर आला आहे बघा. आणि यामुळे ना भाताला पण छान टेस्ट येते या मसाल्यामुळे, वाटणामुळे. तर आता इथे हे 2 कप तांदूळ घेतलेत बासमती, ते धुवून घेतलेत, इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपण फोडणी घालूया. तर इथे ना कढई गरम करून घेतलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं ना की यामध्ये पाव चमचाभर आपण जिरं घालूया. जिरं घातल्याच्या नंतर आपल्याला हे वाटण घालायचं आहे जे आपण तयार करून घेतलेलं आहे ना ते. तर इथे बघा हे वाटण घालून चांगलं आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर आता मी हे परतून घेते हे बघा. आणि या वाटणामुळेच ना आपल्या ह्या राईसला खूप छान टेस्ट येते. आणि हा तुम्ही झटपट अगदी म्हणजे राईस करू शकता. कधीतरी कशी चपाती किंवा भाकरी घालायला आपल्याला कंटाळा येतो ना संपूर्ण जेवण बनवायला, तर हा आपण असा राईस करू शकतो. तर इथे पाव चमचा मी हळद घातली आणि तिखट घातलेलं आहे 1 चमचाभर, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. धणे जिरे पावडर घातले अर्धा चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी बिर्याणी मसाला 2 चमचे घातलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता इथे मी ना वाटणामध्ये मिरची पण वाटलेली आहे आणि थोडंसं तिखट पण घातलेलं आहे, त्याच्यामुळे कसं टेस्ट ना छान येते या राईसला. तर इथे बघा आता हे वाटण चांगलं आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण ह्या भाज्या घालूया. भाज्यांमध्ये मी फरसबी, टॅमॅटो, गाजर, मटार घेतलेले आहेत आणि थोडंसं पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता बघा हे मी घातलेलं आहे यामध्ये भाज्या. त्यानंतर आपण यामध्ये धुवून घेतलेला हा राईस घालूया. तर राईस इथे मी 2 वाटी घेतला आहे ना, तर तो आपण आता घालूया या भाज्यांसोबत आणि चांगला परतून घेऊया. परतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आता पाणी घालताना काय करायचं, आपण 2 वाट्या राईस जर घेतलेला आहे ना, म्हणजे तांदूळ घेतले, तर आपल्याला इथे 4 वाट्या पाणी घालायचे. तर इथे बघा जास्त न मिक्स करताना हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं, नंतर मग हे पाणी घालायचं इथे. तर इथे मी 4 वाट्या हे पाणी घातलेलं आहे आणि आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि इथे मी गॅस आहे तो मीडियम स्लो ठेवलेला आहे. तर आपल्याला ह्या जो राईस आहे ना तो सुरुवातीला 4 मिनटं मीडियम स्लो गॅसवरती झाकण ठेवून 4 मिनटं ही शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता 4 मिनटं झालेली आहेत. तुम्हाला दाखवते मी आता. भात छान शिजलेला आहे इथे, म्हणजे अजून थोडा शिजायला लागेल पण अर्धा शिजलेला आहे. तर आता आपण एकदा परत मिक्स करून घेऊया गॅसवरती. नंतर आपल्याला 5 मिनटं हा राईस शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मीडियम 4 मिनटं ठेवायचं, नंतर 5 मिनटं स्लो गॅसवरती ठेवायचं. तर आता बघा मी मिक्स करून घेतला अगदी हलक्या हाताने. त्यानंतर परत एकदा झाकण ठेवून आपण स्लो गॅसवरती 5 मिनटं हा राईस शिजवून घेऊया. तरी ते बघू शकता तुम्ही आपला हा राईस आहे तो तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी होतो. तर आता मी मिक्स करून तुम्हाला दाखवते किती मोकळा झालेला आहे बघा. हे बघा, परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण झालेलं आहे आणि खूप छान असा सुगंध सुटला आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.